निश्चितपणे सरकारला तर चपराक आहे साहेब. तुम्ही आमच्यात या मग सगळं करतो हे म्हणणं चुकीचं आहे. हे कधी आजपर्यंत इतिहासात घडलं नाही, ते चुकीचं घडतंय असं आज आमचं म्हणणं आहे.
जे नेते आपल्याबरोबर आहेत त्यांची तोंड बघून त्यांच्या कारखान्याला मदत करत आहे. आता हा पैसा सरकारच्या नाही तर सरकारमध्ये असणाऱ्या नेत्यांचा स्वतःचा व्यक्तिगत पैसा नाही.
तर शिरूरचे आमदार अशोक पवार यांचं हे वाक्य कोणासाठी आहे हे वेगळं सांगायची गरज नाहीये. काही महिन्यांपूर्वीच याच साखर कारखान्याच्या विषयावरून आमदार अशोक पवारांनी अजित पवारांवर निशाणा साधला होता आणि आता पुन्हा एकदा हा साखर कारखान्यांचा विषय चर्चेत आलाय. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राज्य सरकारला मोठी चपराक बसली आहे. सत्ताधाऱ्यांच्या सतरा कारखान्यांना दिलेलं कर्ज वितरण प्रकरण सध्या वादात सापडलंय. तब्बल बावीसशे पासष्ट कोटी रुपयांचं कर्ज देण्याच्या निर्णयावर उच्च न्यायालयानं नाराजी व्यक्त केली आहे. विरोधी पक्षातील नेत्यांच्या कारखान्याला पात्र असतानाही जाणीवपूर्वक निधी देण्यात आला नसल्यानं शिरूरचे आमदार अशोक पवार यांनी उच्च न्यायालयात या संदर्भात याचिका केली होती आणि या सुनावणी दरम्यान उच्च न्यायालयानं हे कर्ज वितरण थांबवण्याचे आदेश दिलेत. नेमकं हे प्रकरण काय याविषयी सांगतायत आमदार अशोक पवार.
आपल्याला सांगू इच्छितो की एन सी डी सीतनं कर्ज मिळत असताना maharashtra सरकार थक हमी देत असते आणि त्यावेळेला ही थक हमी देत असताना जो कागदपत्रांची पूर्तता आम्ही सगळ्यांनीच केली कारखान्यांनी, त्यावेळेला इथल्या दोन कमिट्यांना रिकमेंडेशन केलं. त्यामध्ये आमच्या कारखान्यांची रिकमेंडेशनच होती आणि आमच्या रावसाहेबदादा पवार घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचं रिकमेंडेशन अत्यंत चांगलं होतं. परंतु मुंबईला गेल्याच्या नंतर अर्थ खात्याच्या विभागानं त्या फाईलमध्ये त्रुटी काढल्या आणि तिथंच फाईल बरेच दिवस दाबून धरली. त्याच्यानंतर परत खाली फाईल पाठवली. कमिशनर ऑफ शुगरकडं पण ती फाईल बरेच दिवस तशीच दाबून ठेवली. मग आम्हाला कसा न्याय मिळणार म्हणून आम्ही खरं माननीय हायकोर्ट यांच्याकडं आम्ही याचिका दाखल केली आणि त्यामध्ये आम्हाला एक चांगला निर्णय न्यायालयानं दिलेला आहे. खरं म्हणजे मी न्यायालयाचं मनापासून आभार मानेल की ज्या वेळेला राजकारणासाठी कोणीतरी अडवते महायुतीतले घटक, अशा वेळेला न्याय देण्याचं काम आम्हाला मुंबई उच्च न्यायालयानं त्या ठिकाणी दिलं आहे. आणि त्यामुळं जे आमच्या रावसाहेबदादा पवार घोडगंगा साखर कारखान्याची एकशे सात कोटीची आमची मागणी होती, ते पैसे त्यांनी राखीव ठेवलेले आहे. त्यामुळं उद्याच्या काळामध्ये ही निधी मिळाला तर त्या ठिकाणी जो शेतकरी आहे, कामगार आहे, त्याला निश्चितपणे न्याय मिळेल. मध्यंतरीच्या काळात आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी मला मुख्यमंत्री महोदयांच्याकडे घेऊन गेले, त्यांची भेट घालवली आणि त्यांची भेट घेत असताना त्यावेळेला त्यांनी सकारात्मक भूमिका दर्शवली की बाबा निश्चितपणे आम्ही मदत करू. आज पण मी आशावादी आहे. अजून सीझन काय लगेच सुरू झालेला नाही, हे पैसे निश्चितपणे आम्हाला मिळतील आणि ते मिळण्यासाठी आम्ही उच्च न्यायालयात गेलो. निश्चितपणे आज सामान्य शेतकऱ्याला, कामगारांना त्या ठिकाणी लक्षात येते की बाबा हे कोण अडवते. पवार साहेबांनी असं कधी राजकारण केलं नाही आणि ते कुणीही करू नये, कारण कारखाना हा काय कोणत्या एका पक्षाचा नसतो. तिथं सभासद तीस तीस चाळीस चाळीस हजार सभासद असतात, ते विविध पक्षाचे असतात सभासद, आणि जो मदत करतो त्याला शेतकरी वर्ग विसरत नाही. त्यामुळं मदतीची भूमिका सरकारची असली पाहिजे. ती आम्ही काही जणांनी आदरणीय मी पवारसाहेबांना पाठिंबा दिला किंवा काहींनी महायुतीच्या विरोधात, कारण आमचे जे प्रेम आहे कुणाचं काँग्रेसचं असेल, कुणाचं उद्धवसाहेब ठाकरेंचं असतील, आणि मग अशा वेळेला त्या त्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना आम्हाला असं वाटतं की आम्ही तिथंच काम करावं. पक्ष बदलायला आमचा विरोध असतो म्हणून आम्ही तिथं थांबलो, म्हणून अडचणीत आणणं हे अत्यंत गैर आहे असं मी म्हणतो. निश्चितपणे सरकारला तर चपराक आहे साहेब, तुम्ही आमच्यात या मग सगळं करतो हे म्हणणं चुकीचं आहे. हे कधी आजपर्यंत इतिहासात घडलं नाही, ते चुकीचं घडतंय असं आज आमचं म्हणणं आहे.
सत्ताधारी महायुतीच्या सतरा कारखान्यांना एनसीडीसीकडनं राज्य सरकारच्या थक हमीनं हे कर्ज वितरण तातडीनं थांबवण्याच्या सूचना दिल्यात. आता हे सगळे साखर कारखाने सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांशी संबंधित आहे, त्यामुळे सत्ताधाऱ्यांनी यात राजकारण आणल्याचा आरोप आमदार रोहित पवारांनी केलाय.
सरकार संविधानाला बाजूला ठेवून, समान हक्क बाजूला ठेवून जे नेते आपल्याबरोबर आहेत त्यांची तोंड बघून त्यांच्या कारखान्याला मदत करत आहेत. आता हा पैसा सरकारच्या नाही तर सरकारमध्ये असणाऱ्या नेत्यांचा स्वतःचा व्यक्तिगत पैसा नाही, हा टॅक्स मनी आहे. शेतकऱ्यांकडनं तुम्ही जी एस टी गोळा करता, सर्वसामान्यकडनं करता, मध्यमवर्गीयांकडनं करता आणि हा पैसा तुम्ही असा राजकीय हेतूतून उत्मात करत असाल तर हे योग्य नाही. ही भूमिका आम्ही घेतली होती, आम्ही घेऊन सुद्धा आमचं ऐकलं जात नव्हतं. मग शेवटी अशोक बापू असतील, असे काही नेते जे विचाराला निष्ठावंत राहिले, लोकांना निष्ठावंत राहिले, ते कोर्टात गेले आणि न्याय व्यवस्थेने त्यांना तिथं न्याय दिला आहे. तुम्ही बघितलं काल मुंबई हायकोर्टाने त्यांच्या बाजूने तिथं निर्णय दिला आहे आणि ताशेरे ओढलेले आहेत या सरकारवर की तुम्ही मनमानी करत आहात, सामान्य लोकांच्या पैशावर राजकारण करत आहात आणि ते चुकीचं आहे. मग आम्ही जो न्यायालयाने दिलेला निर्णय त्याचं स्वागत करतो. अशा प्रकारचा भेदभाव हे जे सरकार करते ते आता कुठंतरी उघड उघड कोर्टाच्या मदतीने लोकांपुढे आलेलं आहे, हे याच्यामध्ये समाधान आहे. पण याच्या पुढे जाऊन जे कारखाने खऱ्या अर्थाने चांगले आहेत पण राजकीय द्वेषातून बंद पाडलेत, बंद पाडण्याचा प्रयत्न केला आहे, नाही तर आपले व्यक्तिगत प्रायव्हेट कारखाने नीट चालावेत म्हणून बंद काढले असेल, जसं अशोक बापूंचा, त्यांना न्याय मिळेल अशी अपेक्षा करतो.
विरोधी पक्षातील नेत्यांच्या कारखान्याला पात्र असतानाही जाणीवपूर्वक निधी देण्यात आला नाही असा आरोप करत उच्च न्यायालयात आव्हान देण्यात आलं होतं. अखेर उच्च न्यायालयानं यावर नाराजी व्यक्त करत कर्जाचं वितरण करायला स्थगिती दिली आहे. त्यामुळे विधानसभेच्या तोंडावर राज्य सरकारला हा मोठा धक्का मानला जातोय. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी यांचा रिपोर्ट, Lokmat डॉट कॉम.